नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक सहा ऑगस्टला प्रदोष व्रत आहे. प्रदोष व्रत हे भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. प्रत्येक महिन्यात दोन प्रदोष असतात, एक शुक्ल पक्षात आणि दुसरे कृष्ण पक्षात. प्रत्येक पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजे तेराव्या तिथीला प्रदोष व्रत केले जाते. प्रदोष व्रत कोणत्या दिवशी आले आहे त्यानुसार त्याला प्रदोष व्रत समजले जाते. जसे सोमवारी प्रदोष व्रत आले असेल तर सोम प्रदोष, मंगळवारी आले असेल मंगळ प्रदोष किंवा भौम प्रदोष, बुधवारी आले तर बुध प्रदोष, गुरुवारी आले तर गुरुप्रदोष, शुक्रवारी आले तर शुक्र प्रदोष, शनिवारी आले तर शनी प्रदोष आणि रविवारी आले तर रवी प्रदोष. त्या वारानुसार प्रदोष व्रत केले जाते. प्रत्येक वारानुसार त्या प्रदोष व्रताची फलप्राप्ती देखील वेगवेगळी आहे. रविवारचे प्रदोष व्रत हे चांगले आरोग्य आणि दीर्घ आयुष्यासाठी केले जाते. सोम प्रदोष व्रत हे प्रापंचिक सुखासाठी, संसारिक सुखासाठी केले जाते. मंगळ प्रदोष यालाच भौम प्रदोष असे देखील म्हटले जाते. कर्जमुक्तीसाठी मंगळ प्रदोषचे व्रत केले जाते. बुध प्रदोष कोणत्याही मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे बुध प्रदोष व्रत केले जाते. श्रावण महिन्यामध्ये सहा ऑगस्टला आणि वीस ऑगस्टला बुध प्रदोष व्रत आहे. गुरुवारी केले जाणारे गुरुप्रदोष व्रत हे लक्ष्मी प्राप्तीसाठी, सुख शांतीसाठी आणि शत्रुपीडेपासून मुक्तीसाठी गुरुवारचं प्रदोष व्रत केले जाते. शुक्रवारचं प्रदोष व्रत हे सौभाग्य प्राप्तीसाठी, विवाह जमण्यासाठी, विवाह सुख मिळण्यासाठी केले जाते. शनी प्रदोष हे संतती सौख्यासाठी शनी प्रदोष व्रत केले जाते. तर हे प्रदोष व्रत कसे करावे, या प्रदोष व्रताचे नियम काय आहेत, संकल्प कसा करावा, उपवास करावा का, याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत करते. प्रत्येक महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला संकल्प करून प्रदोष व्रत केले जाते. हे प्रदोष व्रत सलग अकरा प्रदोष व्रत किंवा सलग चोवीस प्रदोष व्रत असे केले जाते. तर यासाठी संकल्प करावा लागतो आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या प्रदोष तिथीलाच आपण संकल्प करायचा असतो. शुक्ल पक्षात येणाऱ्या त्रयोदशी तिथीला म्हणजे प्रदोषाला आपण संकल्प करून आपण किती प्रदोष करणार आहोत, अकरा किंवा चोवीस असा संकल्प करून हे प्रदोष व्रत करावे. प्रदोष व्रत करण्यासाठी कोणते नियम आहेत, तर ज्या दिवशी प्रदोष व्रत आहे त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथी आणि त्रयोदशी तिथी दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. त्याचबरोबर मांसाहारही टाळायचा आहे. प्रदोष व्रत आहे त्या दिवशी आपण परान्नही टाळायचं आहे. दिवसभर उपवास करून संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आपण रात्री उपवास सोडायचा आहे. हे नियम पाळून आपल्याला प्रदोष व्रत करायचे आहे. इच्छित फलप्राप्तीसाठी किंवा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण संकल्प करूनच प्रदोष व्रत करावे. संकल्प केल्यामुळे कार्यसिद्धी होते. अकरा किंवा चोवीस त्रयोदशी म्हणजे प्रदोष व्रत झाल्यानंतर येणाऱ्या त्रयोदशी तिथीला उद्यापन करावे.
शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रताची सुरुवात करावी. प्रदोष व्रत केल्यानंतर स्त्रियांना एखाद्या प्रदोष व्रताला मासिक धर्म आल्यास त्यावेळेत आपण हे व्रत करू नये. आपण उपवास करू शकता, पण हे व्रत आपण संकल्प केला आहे त्यामध्ये धरू नये. सुतक, विटाळ, आजारपण किंवा कोणतीही अडचण आली संकल्प केलेल्यामध्ये हे प्रदोष व्रत धरू नये. प्रदोष व्रतामध्ये शिवपूजन हे प्रदोष काळीच केले जाते, म्हणूनच याला प्रदोष व्रत असे म्हटले जाते. सूर्यास्ताच्या अगोदरचा दीड तास आणि सूर्यास्ताच्या नंतरचा दीड तास हा प्रदोष काळ असतो. तर या वेळेतच आपण शिवपूजन करायचे आहे. हे शिवपूजन तुम्ही घरी अथवा मंदिरात करू शकता. तर या प्रदोष व्रताची पूजा मांडणी कशी करावी किंवा पूजा कशी करावी याविषयी माहिती घेऊ. संध्याकाळच्या वेळेतच आपल्याला प्रदोष काळातच ही पूजा करायची असते. त्यावेळी देखील आपण स्नान करूनच पूजा करावी. ज्यावेळी पूजा करणार आहोत त्यावेळी आपण पांढरे शुभ्रच वस्त्र प्रदान करावे. त्याचबरोबर आपण कपाळाला भस्म लावावे. आपल्या देवघराजवळच ही पूजा मांडणी करावी. ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी चौरंग ठेवावा आणि आपण ही पूजा मांडणी करायची आहे. पूजेला आपण पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. दक्षिणेकडे तोंड करून आपण बसू नये. दीप प्रज्वलित करून आपण प्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरच आपण शिवपूजन करायचे आहे. शिवपूजनासाठी एका तामणामध्ये शिवपिंड घ्यायची आहे आणि शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण शिवपिंडीवर पंचामृताने अभिषेक करावा आणि परत एकदा शुद्ध जलाने अभिषेक करून शिवपिंड स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर शिवपिंडीची विधिवत पूजा करायची आहे. शिवपिंडीला भस्म, चंदन लावावे. पांढरे फूल आणि बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण करावे. अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीची पूजा झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना आपल्या मनातील जी इच्छा आहे, ज्या मनोकामना आपल्या आपल्याला पूर्ण व्हाव्या अशा वाटतात, ती आपण भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. त्यासाठी आपल्या उजव्या हातामध्ये तीन चमचे पाणी घ्यायचे आहे. हळद, कुंकू आणि फूल घ्यावे, अक्षदा घ्याव्यात आणि संकल्प करावा. भगवान शिवशंकराचे स्मरण करावे, प्रार्थना करावी. हे शंभूदेवा, तुमचे प्रदोष व्रत मी करत आहे. उपवास, पूजा, व्रतकथा वाचन, मंत्र जाप करणार आहे. तर माझ्याकडून हे व्रत पूर्ण करून घ्यावे अशी विनंती करावी आणि आपली जी काही इच्छा आहे ती भगवान शिवशंकरांना सांगावी आणि अशा पद्धतीने संकल्प करावा. हातातील पाणी एका तामणात सोडावे. हे संकल्प केलेले पाणी आपण तुळशीला न घालता कोणत्याही झाडाला घालावे. धूप दीप ओवाळावे. दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आपण प्रदोष व्रताची कथा वाचावी. एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. प्रत्येक प्रदोष व्रताला अशी पूजा करावी. फक्त पहिल्या प्रदोष व्रताला आपण संकल्प करायचा आहे. किती त्रयोदशी आपल्याला हे व्रत करायचे आहे पहिल्याच प्रदोष व्रता दिवशी ठरवावे. अकरा किंवा चोवीस प्रदोष व्रत तुम्ही करू शकता. एखाद्या प्रदोषा दिवशी काही अडचण आल्यास ते प्रदोष व्रत संकल्पामध्ये धरू नये.
प्रदोष व्रताच्या कथाची पोथी मिळते, ती आपण आणावी आणि वाचावी. नसेल तर आपण गुगल सर्च केले तर त्यावरही आपल्याला कथा मिळेल. जोपर्यंत आपल्याकडे प्रदोष व्रत कथेची पोथी नाही तोपर्यंत आपण मोबाईलवर बघून कथा वाचली तरी देखील चालेल. त्या दिवशी पूजा तशी ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ही पूजा हलवायची आहे. ज्या ठिकाणी पूजा केली आहे तिथे एखादे फुल अर्पण करावे आणि आपण ही पूजा हलवायची आहे. जे काही फुले वगैरे आहेत ती निर्माल्यामध्ये टाकावे आणि शिवपिंड आपण देवघरामध्ये पूजावी. या व्रताचे उद्यापन कसे करावे? आपल्याला एकवीस किंवा चोवीस आपले प्रदोष व्रत झाल्यानंतर येणाऱ्या पुढच्या त्रयोदशीला आपल्या ह्या व्रताचे उद्यापन करायचे असते. तर आपण नेहमीप्रमाणे पूजा करायची आहे, कथा वाचायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आपण केळीचा नैवेद्य आणि गव्हाचा जो रवा असतो त्याचा शिरा बनवून त्याचवर दही भाताचाही नैवेद्य या दिवशी दाखवायचा आहे. भगवान शिवशंकरांना एक नारळ अर्पण करावा. शक्य असेल तर या दिवशी आपण दीपदान करावे. आपण आपल्या जवळ असलेल्या शिवमंदिरात म्हणजेच महादेवाच्या मंदिरात जाऊन दीपदान करावे. एखादे जोडपे बोलवून त्यांना जेवू घालावे आणि त्यांना वस्त्रदान करावे. तुम्हाला जर जोडपे बोलावणे शक्य नसेल तर शिवमंदिरात असणाऱ्या पुजाऱ्यांनाही तुम्ही एखादे वस्त्रदान करू शकता. ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी तुम्हाला जर हवन करायचे असेल तर ते देखील तुम्ही करू शकता. हवन पात्र घेऊन त्यामध्ये तुम्ही अग्नीमध्ये काळे तीळ आणि तूप यांचे हवन करावे. हे हवन करत असताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असे एकशे आठ वेळा म्हणत आपण हे एकशे आठ वेळा हवन करायचे आहे. उद्यापना दिवशी जो काही नैवेद्य आपण करणार आहात त्यामध्ये आपण कांदा लसणाचा वापर करू नये. दोन हजार पंचवीसमधील श्रावण महिन्यामध्ये सहा ऑगस्ट आणि वीस ऑगस्ट या दोन्ही दिवशी बुध प्रदोष आहे. आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण बुध प्रदोषचे व्रत करू शकता. संकल्पयुक्त करणार असाल ते देखील तुम्ही करू शकता. संकल्पयुक्त करणार असाल तर बुधवारी सहा तारखेला शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी आहे, प्रदोष व्रत आहे, तर आपण या दिवशी संकल्प करून अकरा किंवा चोवीस प्रदोष व्रत करू शकता. प्रापंचिक सुखासाठी सोम प्रदोष व्रत केले जाते. त्याचबरोबर भौम प्रदोष म्हणजे मंगळ प्रदोष व्रत हे कर्जमुक्तीसाठी केले जाते. बुध प्रदोष व्रत हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केले जाते. त्याचबरोबर आपण सौभाग्य प्राप्तीसाठी, विवाह जमण्यासाठी, विवाह सुख मिळण्यासाठी शुक्र प्रदोष व्रत केले जाते. संतती सौख्यासाठी शनी प्रदोषाचे व्रत केले जाते. तर हे अतिशय महत्त्वाचे प्रदोष व्रत आहेत. तर तुम्ही हेही प्रदोष व्रत करणार असाल तरी देखील वर्षभरामध्ये ज्या ज्यावेळी आपल्याला प्रदोष व्रत येते त्यावेळी हे प्रदोष व्रत जरूर करावे. खूपच चांगला अनुभव येतो, आपल्या मनोकामना पूर्ण होतात, इच्छित फलप्राप्ती होते. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काही शंका असेल तर कमेंट करून नक्की विचारा. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.